नमस्कार प्रेक्षक हो. माणूस कितीही शिकला, कितीही विद्वान झाला तरी त्याच्या मनातील प्रश्न संपत नाहीत. विशेषतः अध्यात्माच्या शोधात, सत्य आणि खऱ्या मार्गदर्शनाच्या शोधात अनेक जण आयुष्यभर भटकत राहतात. पारंपरिक पूजा, व्रतवैकल्य, मंदिरांच्या वाऱ्या, गुरूंच्या उपदेशांना मनापासून स्वीकारल्यानंतरही जर समाधान मिळत नसेल, जर प्रश्न अनुत्तरित राहत असतील तर माणूस अस्वस्थ होतो. आज आपण अशाच एका प्रवासाची कहाणी ऐकणार आहोत. एका शिक्षिकेची कथा, जी फक्त विद्यार्थ्यांना विज्ञान शिकवणारी नव्हे तर स्वतःच्या आयुष्यातही शास्त्रनिष्ठ सत्याच्या शोधात होती. त्या आहेत सुनीता संजय भांदुर्गे, वाशिमच्या अंबिकानगर लाखाळा येथील रहिवासी. परंपरेने चालत आलेल्या भक्तीसोबतच त्यांनी अनेक गुरु केले, वेगवेगळ्या संप्रदायांच्या अनुयायी झाल्या, परंतु समाधान नव्हते. मग एका टीव्ही सत्संगाच्या माध्यमातून त्यांना संत रामपालजी महाराज यांचे विचार ऐकण्यास मिळाले आणि त्या विचारांमधील वैज्ञानिक दृष्टिकोन, शास्त्रावर आधारित तत्वज्ञान आणि प्रमाणित ज्ञानाने त्यांना वेगळ्याच दिशेने प्रवृत्त केले. त्यांना खऱ्या मार्गाचा शोध कसा लागला? कोणते प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाले? त्यांच्या जीवनात काय बदल घडले आणि आज त्या अनुभवांमधून समाजाला काय संदेश देतात? चला ऐकूया सुनीता संजय भांदुर्गे यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
माझं नाव सुनीता संजय भांदुर्गे.
आपण कुठून आलात?
सर, मी वाशिम अंबिकानगर लाखाळा येथून आलेली आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, मी व्यवसायाने शिक्षिका आहे. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा जुमडा येथे 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना विज्ञान हा विषय माझ्याकडे आहे आणि मी विज्ञान शिक्षिका आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सर, मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा सर 18 जून 2013 रोजी 2013मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजजी यांची दीक्षा घेण्या अगोदर मी आणि माझा परिवार जे परंपरेने चालत आलेले आहे महाराष्ट्रामध्ये, अशा सर्व देवी देवतांची भक्ती करणे आणि सर्व प्रकारचे व्रत उपवास करणे, एकादशी व्रत करणे, देवीचं मंगळवार करणे, त्याच्यानंतर वैभवलक्ष्मीचे शुक्रवार व्रत करणे, नंतर मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार करणे, असे जेही काही व्रत वैकल्य आहेत ते सर्व मी करत होती. एवढेच नव्हे तर माहोर, पंढरपूर, शेगाव या ठिकाणी या तीर्थयात्रा जे स्थळ मानतात महाराष्ट्रामध्ये त्यांना, त्या तीर्थयात्रेला पायी जाणे, महाराष्ट्रामध्ये परंपरेनुसार जीही सणवार येतात ते सर्व सण उत्सव साजरे करणे, गणपती मांडणे, गणपतीमध्ये 10 दिवस गणपतीची आरती करणे, नवरात्र मांडणे, नवरात्रामध्ये 9 दिवस देवीचे उपवास करणे, वटसावित्रीला जाणे, वडाची पूजा करणे, मी गुरुदीक्षासुद्धा घेतली होती. राधास्वामी यांच्याकडून ब्यासला जाऊन गुरुमिंदर सिंग आहेत त्यांच्याकडून मी नामदीक्षा घेतली होती. कारण असं म्हणतात की गुरुशिवाय मोक्ष नाही. आणि मग मी त्यामुळे एवढी भक्ती करत असताना सुद्धा असं वाटलं की गुरु जर नाही केला तर गुरुशिवाय मोक्ष नाही. म्हणून मला काही माहीत नव्हतं की गुरु कोणते केले पाहिजे. मी ब्यासला जायची, आम्ही तिथे आमच्या वाशिममध्ये दर रविवारी सत्संग व्हायचा, तर तो सत्संगसुद्धा आम्ही करायचो, तिथे सत्संगाला जायचो. आणि ब्यासमध्ये जाऊन राधास्वामी यांच्याकडून मी दीक्षा घेतली होती. त्यांना तिथे विचारायची सुद्धा प्रश्न काही की भक्ती कशी करायची, काय करायचं, आपण कशी नामजप कसा केला पाहिजे. पण या प्रश्नांची उत्तरं मला कधीही मिळत नव्हती. एवढी सर्व भक्ती मी करत होती सर.
जसं तुम्ही सांगत आहात की अगदी म्हणजे आपला जो पिंड आहे हा भक्तीचा पिंड आहे आणि महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, त्याचप्रमाणे जे सणवार आहेत ते सगळे आपण करतच होतात. त्याचप्रमाणे आपण राधा स्वामी ह्या पंथाकडनं सुद्धा गुरुमंत्र घेतला होता आणि तीसुद्धा भक्ती आपण करत होतात. तर मला हे प्रामुख्याने विचारायचं आहे की आपण एक शिक्षिका आहात, त्याचप्रमाणे आपला जो पिंड आहे हा भक्तीचा पिंड आहे, आपली रुची भक्तीमध्ये आहे, आपण नाना तऱ्हेचे गुरु केलेत, जी धार्मिक स्थळे आहेत तेथेसुद्धा आपण जाऊन आलात. तर मग हे सगळं चालू असताना आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांकडे जावे आणि त्यांच्याकडनं नामदीक्षा घेऊन त्यांची भक्तिविधी करावी, असं आपल्याला का जाणवलं आणि आपण त्यांच्या मार्गात कशा प्रकारे आलात?
सर, मी ब्यास येथे जाऊन राधास्वामी यांच्याकडून दीक्षा घेतली होती. त्याच्यानंतर एक दिवस काय झालं की मी TV चालू केला आणि TV चालू केल्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता संत रामपालजी महाराज यांचा सत्संग चालू होता. आणि त्या सत्संगामध्ये असं एक खाली नाव येत होतं की सर्व संतांना ज्ञान चर्चेसाठी आमंत्रित करण्यात येत आहे. मग मी म्हटलं असा कोणता संत आहे की जे सर्व संतांना ज्ञान चर्चेसाठी आमंत्रित करत आहे, आणि मी तर आत्ताच राधास्वामीमधून दीक्षा घेतली आहे, आणि जर खरंच मग राधास्वामीमधून मी आता दीक्षा घेतली आहे आणि जर हे जर पूर्ण गुरु, हे जर गुरु नसतील, हे जर गुरु यांच्याही वरचे कोणी गुरु आहेत काय, म्हणजे संत रामपालजी महाराजजी काय यांच्याही वरचे आहेत काय, हे मला हा प्रश्न खूप सतावत होता. आणि मग काय झालं की सुरुवातीला त्यांचा संध्याकाळी 10 वाजता झी जागरणवर सुद्धा सत्संग यायचा, तर ते सत्संग माझे पती नेहमी ऐकत राहायचे. माझे पती ऐकायचे आणि त्याच्यामध्ये असं यायचं की म्हणजे ते राधास्वामीबद्दल खूप काय काय सांगत राहायचे, शिवदयालजी भूत झाले. आणि मी सर ध्यान साधनेला बसली होती जेव्हा ते तिथे येत होतं की शिवदयालजीबद्दल ते गुरुजी सत्संग सांगत होते, आणि मी इकडे पलंगावर माझ्या घरामध्ये एका ठिकाणी ध्यान साधनेला बसली होती आणि ते म्हटले की शिवदयालजी भूत झाले. बापरे, शिवदयालजी भूत झाले असं म्हटल्यानंतर मी म्हणजे ध्यान साधनेला अशी बसायची की त्याच्यामध्ये सांगतात राधास्वामीमध्ये की तुम्ही ध्यान साधनेला अंगावर चादर ओढून बसायचं आहे. आणि मग शिवदयालजी भूत झाले आणि मी अंगावर चादर ओढलेली होती, माझ्यापुढे काळा काळा अंधार, आणि मला एकदम भीती वाटली आणि मी त्या अंगावरचं पांघरून जे आहे ते खाली फेकून दिलं आणि म्हटलं हे काय म्हणत आहेत हे गुरुजी, शिवदयालजी भूत झाले असं कसं काय, आणि हे आपल्या गुरुची निंदा करतात. माझ्या पतींना म्हटलं की तुम्ही हा सत्संग पाहू नका, ते आपल्या गुरूंची निंदा करतात. तर मग मला खूप असं बेचैन झाली मी. आणि तरी पण माझे पती जे आहेत ते सत्संग पाहतच होते. आणि मग नंतर मी पण म्हटलं चला आता हे म्हणतातच आहेत की ते राधास्वामीबद्दल असं सांगतच आहेत की हे पूर्ण मार्ग नाही, हे पूर्ण गुरु नाही, तर मग आपण पाहूया की काय आहे हे. मग मी गुरुजींचा, संत रामपालजी महाराजींचा सत्संग पाहायला लागले. पाहता पाहता मग मला त्याच्यामध्ये थोडी आवड निर्माण झाली आणि मला कळालं की हे काहीतरी वेगळं ज्ञान आहे. परंतु तरी पण मला तेव्हा एवढं कळालं नाही. मी मग 18 जून 2013ला उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये बरवाला आश्रम येथे गेली आणि संत रामपालजी महाराजजी यांच्या तिथे जेव्हा गेली तर तिथे ते त्यांनी जे नियम सांगितले ते नियमांकडेही मी काही लक्ष दिलं नाही. मी म्हटलं पाहू तर आपण घेऊन काय आहे ते. मग मी ते त्यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली आणि गुरुदीक्षा घेतल्यानंतर मला कळालं की पूर्ण परमात्मा हा काही वेगळाच आहे आणि ह्या पूर्ण परमात्माची भक्ती आपण इथे करायला पाहिजे की ज्यामुळे आपलं म्हणजे इथे दुःखाचं निवारण होते, हे सुद्धा मला तिथे कळालं. आणि मग मी संत रामपालजी महाराजजी यांच्याकडून दीक्षा घेऊन त्यांची भक्ती करायला लागली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला आवडलं, परंतु मला आणखीन एक विचारायचं आहे की आज समाजामध्ये हा एक प्रकारचा हा उद्योग झालेला आहे, धंदा झालेला आहे की गुरुपदावर जायचं, जनतेला भ्रमित करायचं, काही ना काही कारणानं त्यांना आपल्याकडे आकर्षित करायचं आणि त्यांना लुटायचं, त्यांना लुबाडायचं, या प्रकारचे असे बरेचसे आज ज्या गोष्टी आहेत आज समाजामध्ये चालले आहेत. तर असं असताना आपला विश्वास हा संत रामपालजी महाराजांवर कसा काय गेला आणि आपण कसे सांगू शकाल की भोंदू साधू कसा आहे आणि खरा साधू तत्त्वज्ञानी संत हा कसा आहे?
सर, आपण मला फारच छान प्रश्न विचारला आहे. खरंच आज या समाजामध्ये खूप भोंदूगिरी चालली आहे. असे नकली संत खूप झाले आहेत की ज्यांच्यावर जनतेला विश्वास ठेवणं कठीण झालेलं आहे. आणि हे नकली संत आपलं त्याकडे जे ज्ञान आहे ते अर्धवट ज्ञान आहे, ते आपल्याला पूर्ण मोक्षमार्ग देऊ शकत नाहीत. तसेच आपल्याला कोणत्याही दुःखातून आपलं निवारण होऊ शकत नाही. आपले कर्म त्यांच्या ज्ञानामुळे कटू शकत नाहीत. आपले कर्म जे आहेत ते कटतात, ते संत रामपालजी महाराजजी यांच्या शास्त्र अनुकूल भक्तिविधीद्वारेच कटतात. कारण संत रामपालजी महाराज जे आहेत ते सर्व धर्मग्रंथावर प्रमाणित आधारित ज्ञान देतात आणि सांगतात की पूर्ण परमात्मा कोण आहे, जे वेदामध्ये प्रमाण आहे ते कबीरदेव, ते कबीर साहेब पूर्ण परमात्मा आहेत, हे ते प्रमाणासह सांगतात. कारण पूर्ण गुरुच आणि तत्वदर्शी संतच हे ज्ञान आपल्याला सांगू शकतात, इतर संत हे ज्ञान सांगू शकत नाहीत. आणि त्यामुळे ते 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 केवळ एक प्रकारची भोंदूगिरी करत आहेत, जनतेला फसवत आहेत. आणि माझे पूज्य गुरु संत रामपालजी महाराजजी तर आपल्या अध्यात्मज्ञानातून एक सामाजिक सुधारणासुद्धा घडवून आणत आहेत. ते आपल्या अध्यात्मज्ञानातून दहेजमुक्त, नशामुक्त, व्यसनमुक्त समाज घडवत आहेत आणि भ्रष्टाचारमुक्त असं कितीतरी सुधारणा ते आपल्या या समाजामध्ये करत आहेत आणि ते आपल्या अध्यात्मज्ञानाद्वारे करत आहेत. ते कोणत्याही प्रकारची भोंदूगिरी करत नाहीत. भोंदूगिरी करणारे जे संत आहेत ते दुसरेच आहेत. सर्व जनतेने हे ओळखायला पाहिजे, कारण संत रामपालजी महाराजजी जे आहेत ते प्रमाणित ज्ञान देतात. आणि तुम्ही संत रामपालजी महाराजींचे सत्संग जेव्हा ऐकाल तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच कोण भोंदूगिरी कोण करत आहे आणि पूर्ण संत तत्वदर्शी संत कोण आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या एका ओळीमधून सांगितलेलं आहे की ऐसे संत झाले कळी दाऊनी वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा. आणि हे जे संत आहेत ते भोंदूगिरी संत आहेत की जे असा आव आणतात की माझ्याकडे खूप ज्ञान आहे, वैराग्याची कळा दाखवतात आणि सगळ्या मोहमायेमध्ये ते फसलेले आहेत. हे संत तुकाराम महाराजांनी त्यावेळेला सांगितलं होतं. समाजातील या दांभिकतेवर त्यांनी परखडपणे हल्ला केला होता की हे जे संत आहेत ते तुम्हाला पूर्ण ज्ञान देत नाहीत. ह्या भोळ्या भाबड्या जनतेने त्यांच्या जाळ्यामध्ये फसू नये आणि हे ज्ञान त्यावेळेला सुद्धा जे तुकाराम महाराज देत होते तेच ज्ञान आज संत रामपालजी महाराजजी देत आहेत आणि समाजातील सर्व पाखंडवाद, कर्मकांड यावर परखडपणे टीका करून त्यांना सांगत आहेत की सत्य ज्ञान काय आहे आणि आपण ह्या समाजामध्ये आणि ह्या आपला मनुष्यजन्म सफल करून समाज सुधारणासुद्धा करू शकतो आणि आपला पूर्ण मोक्षसुद्धा मिळू शकतो. जसं की इथे आल्यानंतर सर्व भक्तांमध्ये सर्व प्रकारचे तुम्हाला म्हणजे असं गुण पाहायला मिळतील की ते भक्त कोणत्याही प्रकारचं व्यसन करत नाहीत, तसंच त्यांच्यामध्ये कुठलाही अहंकार नसतो या भक्तांमध्ये, तसंच त्यांच्यामध्ये ते कुठल्याही प्रकारची देवाणघेवाण करत नाहीत, हुंडा द्यायचा नाही घ्यायचा नाही. ह्या सगळ्या समाज सुधारणा संत रामपालजी महाराजजी करत आहेत आणि हे अध्यात्मज्ञानासाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण जर आपण समजा या समाजामध्ये राहून जर एकमेकांसोबत असं एकमेकांना लुटपाट करू तर आपला मोक्ष होणार नाही. आणि हे जे ज्ञान आहे ते परखडपणे संत रामपालजी महाराजजी आपल्या अध्यात्मज्ञानाद्वारे देत आहेत आणि त्यामुळे आपला मनुष्य जन्म सफल होण्याचा हा एकमेव मार्ग आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे ते अद्वितीय आहे आणि आज समाजाने ते घेतलं पाहिजे. आणि मला हे विचारायचं प्रामुख्याने की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात त्यानंतर आपल्याला जे काही आध्यात्मिक लाभ प्राप्त झालेत त्या अनुषंगाने किंवा त्या व्यतिरिक्तसुद्धा आपल्या ज्या भौतिक ज्या गरजा आहेत किंवा जे काही शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा स्वरूपात आपल्याला काही अनुभव आलेत का? काही चमत्कार काही बघायला मिळालेत का?
हो सर, संत रामपालजी महाराजजी यांच्या शरणामध्ये आल्यानंतर, यांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर मला खूप लाभ झाले आहेत. मी अगोदर खूप शारीरिक कष्टाने पीडित होती. असं की मला दररोजचं दैनंदिन कार्य करणंसुद्धा कठीण जायचं. मला तर असं वाटायचं की मी नोकरी पण करू शकते की नाही, परंतु आता त्यांच्या दीक्षा घेऊन मी 2013मध्ये दीक्षा घेतली आणि आता 2023 मला 10 वर्ष होत आहेत, परंतु मी आता माझी नोकरी सुरळीतपणे करते. आणि मला एवढा त्रास होता की मला कंबरदुखीचा त्रास होता, त्याच्यानंतर मासिक पाळीचा तर एवढा त्रास होता की खूपच त्रास होता की एक स्त्री उठू शकत सुद्धा नव्हती माझ्या जागी जर असती तर. परंतु मी उठून शाळेमध्ये सुद्धा जायची, परमात्माचं नामस्मरण करायची. संत रामपालजी महाराजांनी जो गुरुमंत्र दिला, म्हणायची की हे परमेश्वरा तूच मला ताकद दे, तूच मला शक्ती दे की मी माझं दैनंदिन कार्य पार पार करू शकेल. तर मला नोकरी करायची आहे आणि मी जर नोकरी केली नाही तर माझ्या पतींनासुद्धा नोकरी नव्हती, तर माझं घर कसं चालेल? मी नोकरी करू शकली मी ते संत रामपालजी महाराजजी यांच्या भक्ती शास्त्रानुकूल भक्तिविधीमुळेच, त्यांनी मला दिलेल्या सत्यज्ञानामुळेच. आणि तसेच एकदा काय झालं की आम्ही जेव्हा गुरुदीक्षा घ्यायला जायचं होतं आम्हाला 2013मध्ये संत रामपालजी महाराजजी यांच्याकडे, तर माझी जी मुलगी आहे, आम्ही तिकीट काढलं होतं आणि आम्हाला आता निघायचं, 1:30 वाजताची गाडी होती आणि 11 वाजता माझी मुलगी जी आहे ती बाहेर पटांगणामध्ये बसली होती. ती बसली तर ते काय झालं की तिच्या मांडीखाली विंचू होता. माझे सासरे आले आणि तिला उचललं तर पाहतात तर काय की तिच्या मांडीखाली विंचू. जर तो विंचू तिला चावला असता सर, तर आम्ही कदाचित तिथे जाऊ शकलो नसतो. विंचू चावला असता तर मुलीला किती त्रास झाला असता, परंतु तिला तो विंचू चावला नाही. एवढंच काय तर एक दिवस माझी मुलगी आहे, मी तिला पलंगावर टाकलं आणि पलंगावर टाकून नंतर मी बाहेर पटांगणात फिरायला लागली. तिच्या मानेखाली एक उशी ठेवली होती आणि नंतर येऊन पाहते तर त्या उशीला एवढ्या मुंग्या होत्या, लाल मुंग्या, की पहा तुम्ही, आपल्याला एक जर मुंगी चावली तर किती अंगार होते, किती आपल्याला दुखते तिथे, किती त्रास होतो. परंतु त्या एवढ्या लाल मुंग्या असताना सुद्धा त्या मुलीला, माझ्या या मुलीला एकही मुंगी चावली नाही. तर माझा एवढा विश्वास बसला की खरंच हे पूर्ण परमात्मा आहेत, संत रामपालजी महाराज जी आपलं रक्षा कवच आहे, हेच आपल्याला सर्व दुःखातून तारू शकतात. आणि तिथे सुद्धा माझ्या मुलीची रक्षा त्यांनी केली. एवढंच काय तर एकदा माझी मुलगी तिसऱ्या मजल्यावरून खाली पडली आणि खाली पडली तर ती खाली एक कपडे धुण्याचा गोटा होता, त्या गोट्यावर ती पडली आणि फटकन आवाज आला, सगळे आजूबाजूचे जमा झाले. म्हटलं आता मुलगी गेली. मी रडायला लागली सर, रडायला लागली. म्हटलं आता मी कसं माझी मुलगी आता वाचेल का नाही. मी माहेरी आलेली होती, मला सासरचे लोक आता नक्की रागावतील, माझे पतीही माझ्यावर खूप रागावतील की तुला लक्ष देता आलं नाही पोरीवर. मी सर मुलगी पडली, मी परमेश्वराचा धावा केला आणि नंतर घरच्यांना रडत रडतच फोन लावला. आणि नंतर मग जेव्हा माझी मुलगी दवाखान्यात नेली तर तिला 4-5 घंटेसुद्धा होश नव्हता, ती कोणालाही ओळखत नव्हती. त्यावेळेला मला माहीत नव्हतं, भरवाला कांड झालं होतं त्याच्यामुळे की गुरुजींना अरदास कशी लावायची, परंतु मी मनातून धावा केला आणि मग माझी मुलगी सर ते काही 4-5 घंट्यानंतर माझी मुलगी बरी झाली. आणि मग मला तेव्हा पण माझा परमात्मावर खूप विश्वास बसला आणि हा मला गुरुजींनी दिलेला लाभ खरंच खूप अनमोल आहे. म्हणजे त्याचं मोल कशामध्येही करता येत नाही, कारण जीवनदान देणं म्हणजे किती हे आहे, जीवनदान कोण देऊ शकते आपल्याला, पूर्ण परमात्माच जीवनदान देऊ शकतात. एकदा माझ्या पतींचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट झाला तर त्यांना असे घासत गेले आणि त्यांना कानाकडून रक्त येत होतं. तर मी घरी होती तेव्हा आणि पतींचा फोन आला की बाई की माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि आता मला दवाखान्यात घेऊन जात आहेत. मी तिथेच दंडवत घातला परमात्मांना आणि परमात्मांना विनंती केली. तर माझे पतीची फक्त त्यांच्या कान घसाटला आणि नंतर त्यांचं रक्त येणं कानातून बंद झालं आणि संध्याकाळी डॉक्टरांनी त्यांना सुट्टीसुद्धा दिली आणि माझे पती त्याच्यातून सुद्धा वाचले. असे मला भरपूर लाभ झालेले आहेत की एवढंच काय तर मासिक पाळीचा त्रास होता तर मला डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं. संत रामपालजी महाराजांकडे अरदास लावली की गुरुजी मला ऑपरेशन करायचं नाही, माझं कानाचं ऑपरेशन झालेलं आहे, माझं नाकाचं झालं, माझे सीझर झाले, आता मला ऑपरेशन नको आहे. तर परमात्मा म्हणाले की बेटा भक्ती करना, परमात्मा पर विश्वास रखना, आपका ऑपरेशन करने का काम नहीं पडेगा. विश्वास ठेवला आणि माझा तो त्रास जो आहे तो आता पूर्णपणे बंद झालेला आहे. मी एकदम आता व्यवस्थित आहे. असे मला खूप लाभ परमात्माने दिले आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे, त्यांच्या ज्ञानामुळे आणि त्यांनी जे काही तुम्हाला विधी दिली त्या भक्तीमुळे आज आपल्याला व आपल्या कुटुंबाला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर ह्या आपल्या अनुभवातून, त्याचप्रमाणे आज आपण एक शिक्षिका आहात, आज आपण शाळेमध्ये शिकवत आहेत, विद्यार्थ्यांना घडवत आहेत, तर जे आपले काही विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे जे काही आपले सहकारी आहे, सहकर्मी जे आहेत, त्याचप्रमाणे जे भक्त समुदाय आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, तर या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून त्यांना काय संदेश द्याल?
सर, मी या ज्या समाजाला एकच सांगू शकते की खरंच तुम्हाला भगवंत पाहिजे आहे का? तुम्ही एवढे इकडे तिकडे जाता, त्याच्यानंतर असं काय काय करता, उपवास करता, देवासाठी उपवाशी राहता, मग तुम्हाला जर भगवंत पाहिजे आहे तर खरंच तुम्ही संत रामपालजी महाराजजी यांचे सत्संग प्रवचन ऐका. तुम्हाला तिथेच पूर्ण परमात्माची भक्ती मिळेल आणि तुमचा मनुष्य जन्म सफल होईल, तिथेच तुम्हाला मोक्षाचा मार्ग मिळेल. आणि खरंच ज्याला भगवंत पाहिजे आहे ते नक्कीच संत रामपालजी महाराजजी यांची शरण ग्रहण करतील. तसंच माझे जे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा मी आणि माझे जे शिक्षक बांधव आहेत, माझ्या शिक्षक भगिनी आहेत त्यांनासुद्धा मी सांगू शकते की आपण एवढं शिकलो, आपल्याला शिक्षण हे परमात्माला ओळखण्यासाठीच मिळालेलं आहे. तुम्ही ओळखा, तुम्ही हे धर्मग्रंथ पहा, गुरुजी जे सांगतात ते ऐका आणि त्या गुरुजी प्रमाणित करून सांगतात धर्मग्रंथामध्ये की खरी भक्ती काय आहे, शास्त्रानुकूल भक्तिविधी काय आहे. आपण एवढं शिकलो तर मग त्या शिक्षणाचा फायदा काय? मला तुम्हाला सुद्धा एक विनंती आहे, खरंच तुम्हाला समाज सुधारणा करायची आहे, भगवंताची प्राप्ती करायची आहे सर्व शिक्षक बांधवांना, तर तसेच माझ्या शिक्षक बंधू भगिनींना सुद्धा माझं म्हणजे प्रार्थना आहे की जर तुम्हाला खरंच काहीतरी करावंसं वाटत असेल तर आणि त्याच्यासाठी तुम्ही संत रामपालजी महाराजजी यांच्याकडून नामदीक्षा घ्या आणि आपलं मनुष्यजन्म सफल करा, असं मी तुम्हाला कळकळीने सांगू इच्छिते.
जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाने संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारायला हवी, ते काय ज्ञान देत आहेत, काय भक्ती सांगत आहेत, काय समाज सुधारण्याचं कार्य करत आहेत, तर त्यांनासुद्धा आपण सहयोग सहभाग लागला पाहिजे. तर ह्या अनुषंगाने एखादा भक्ताला, एखाद्या साधकाला जर जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांशी जुडायला काही हरकत नाही आणि त्यांच्या कार्यात आपण हातभार लावायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांच्या कार्याशी कशी निगडीत किंवा त्यांच्याशी कशी जोडल्या जाईल?
संत रामपालजी महाराजजी यांची गुरुदीक्षा घेण्यासाठी विविध चॅनलवर सुद्धा सत्संग चालतात, तर त्या चॅनलवरचे सत्संग ऐका आणि ते जे नंबर फ्लॅश होतात त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तसंच विविध सोशल मीडियाची माध्यमे आहेत, फेसबुक, ट्विटर, त्यानंतर संत रामपालजी महाराजजी यूट्यूब चॅनल आहे, संत रामपालजी महाराजजी ॲप आहे, ते आपण डाउनलोड करा आणि त्या माध्यमातून त्यांचे सत्संग प्रवचन ऐका. आणि तसेच आमचे गावोगाव संत रामपालजी महाराजजी यांचे ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग हे पुस्तके आपल्याला मिळत आहेत, आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, तर ती पुस्तकेसुद्धा आपण घ्या, त्या पुस्तकातून सुद्धा आपण ज्ञानग्रहण करा आणि ज्ञानग्रहण केल्यानंतर आपण त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. त्या पुस्तकावरील आपल्याला नक्कीच म्हणजे जी गुरुदीक्षा घ्यायची आहे त्याबद्दल पूर्ण माहिती मिळेल आणि आपल्याला त्यांच्याकडून नामदीक्षा मिळेल.
या नामदीक्षेसाठी साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, नामदीक्षेसाठी साधकाला कोणत्याही प्रकारचं शुल्क देण्याची गरज नाही, कारण संत रामपालजी महाराज जे आहेत ते त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रातील जेवढेही जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये निशुल्क नामदीक्षा देण्याची व्यवस्था केलेली आहे. नामदीक्षा देण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे शुल्क लागणार नाही.
धन्यवाद.
सतसाहेब गुरु.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.